Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. इंदापूर नगरपालिकेतल्या सर्वच बाबींवर, विषयांवर चर्चा करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आज तीन काल परवा दिवशीच प्रकार आहे की पिसळलेलं कुत्रं आमच्या प्रभागात कमीत कमी पाच ते सहा लोकांना चावा घेतलेला. त्यानंतर नगरपालिकेची यंत्रणा, बाकीच्या गोष्टी अपदत होते सगळे की त्या कुत्र्याला पकडण्यासाठी किंवा काय करण्यासाठी. तर आज जर तो विषय बघितला तर सरकारी दवाखान्यात इंजेक्शन उपलब्ध नव्हते काही लोकांना. सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत आमच्याकडं, जे हाताने हातावर उपजीविका आहे, काम करून जगणारी की कामाला जायचंय रोजची रोज. आणि अशा परिस्थितीत ह्या जर सरकारी दवाखान्यात इंदापूर शहराच्या तालुक्यातला मोठा दवाखाना असताना जर शहरातलं जवळच्या जवळ जर तिथे इंजेक्शन नसतील, बारामतीला जाऊन घेता येत असतील लोकांना स्वतः खर्च करून, तर याचं दुर्दैव काही नाही. कारण का त्या कमिटी कोण आहे, बॉडी कोण आहे बुवा, त्या त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की वारंवार काय आहे काय नाही. आज आज जर असं जर गोष्टी होणार असेल की सरकारी दवाखान्यात जर एवढा मोठा भ्रष्टाचार चालत असेल किंवा सरकारी दवाखान्यात अधिकारी सक्षम नसेल, जे अधिकारी तिथं ती एकतर त्यांना निलंबित तरी करावं, त्यांची बदली तरी करून टाका. कारण का आज ती जर असल्या क्षुल्लक गोष्टीला इंजेक्शन बाकीच्या गोष्टी तिथं आता काही ठिकाणी जे आहे की औषध गोळ्या ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी तिथं उपलब्ध नाहीत. ह्या गोष्टी म्हणजे चुकी कोणाची, त्या अधिकाऱ्याची ना. आज जर त्याला इंजेक्शन पाहिजे किंवा काय पाहिजे, जर त्या लोकांना बारामतीत जावं लागत असेल तर किती दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे आपण तालुक्यात एवढं मोठं असताना, एवढं सगळ्या खाटांचं नियोजन केलेलं असताना, सगळं केलेलं असताना जर इंजेक्शन घेता येत नसेल, हा सारा म्हणजे आज नगरपालिकेने बी त्याच्या आधी टेंडर काढून जी मोकळी जनावर आहेत, कुत्री, त्यांना पकडलं पाहिजे, ती सुद्धा टेंडर काढलेलं नव्हतं. म्हणजे प्रशासनाने सुद्धा लक्ष घातलेलं नव्हतं त्यात. काही ठिकाणी बाबा आता कामं चालू आहेत. आज चांतून बुवाचं आपलं श्रद्धास्थान आहे इंदापूर शहराचं, आज त्याची गडी पळायला लागली होती पाऊस येणार त्यावेळेस. काही अधिकाऱ्यांना प्रश्न उत्तर विचारले असता काही अधिकारी वर्ग उडवडीची उत्तरं दिली, बाकी कलेक्टर येऊन गेले, तहसीलदार येऊन गेले, सगळ्यांनी बघून गेलेले. त्याचं काय झालं? काहीच नाही पुढे, तरी तसंच काम चालू आहे. म्हणजे जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत, काही सोलापूरवरून आले, काही पुण्यावरून आले, काही बाबा ह्याच्यावरनं बाहेर आलेले जे डीपीतलं रस्ते करणार आहेत ती, म्हणजे आज परिस्थिती बघितली तर तालुक्यात तर कॉन्ट्रॅक्टर राहिलेले नाही. जी बाहेरनं कॉन्ट्रॅक्टर येऊन वरनं अजून जर आपण जर नगरसेवकांनी किंवा कुणी सांगायला लागलं की गाव, थोडक्यात विषय म्हणजे कसा की नागरिक जरी सांगत असत्या, गाळधारक जरी सांगत असत्या, आता इथलाच विषय महात्मा पुतळे तिथलं, आता नागरिकांनी सांगून सुद्धा तिथं सुखसुविधा, आता तुम्हाला दोन दोन तीन तीन कोटीची कामं दिलेली तिथे. कॉन्ट्रॅक्टर जर बाहेरचा असेल आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा असं नाही असं काम करा किंवा जी गळतंय ती व्यवस्थित करून द्या, त्या नागरिकांनाच किंवा त्या गाळेधारकांनाच आरेरावाची भाषा. आणि हे मी जवळजवळ नाही म्हणलं तर मे महिन्यात भरपूर अर्ज दिलेले, काय अधिकाऱ्यांनी बदली करून घेतली, त्यात जर सगळं सखोल माझ्याकडं अर्ज आहेत सगळं दिलेले. आता अंडरग्राऊंड ड्रेनेजची काय परिस्थिती, पासष्ट कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम आहे इंदापूर शहरात. तुम्ही परिस्थिती बघा काय ते काम कुठं चालू आहे, मेत्रे वस्ती, लिगडे वस्ती, माळवाडी हद्दी, वर तिकडं तरववाडी हद्दी, जिथं काम करायला पाहिजे शहरात, ज्या शहरासाठी काम आणलेलं आहे, पासष्ट कोटी आणलेलं आहे, त्याचं जी व्यवस्थित मॅपिंग पाहिजे, त्याचं व्यवस्थित केलेलं सगळी माहिती तिथं मिळेल. मी अर्ज दिलेले आहेत. आता सा सातबुळीतलंच काम आहे आमच्या इथं, सातबुळी चालू होईल आता, ह्या सातबुळीचं काम करून गेले. ही व्यवरचना पासष्ट कोटीची जर योजना असेल त्याचं पंचवीस वर्षाचं पुढचं प्लॅनिंग केलेलं असतं. आज त्या तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज केलं हे सातबुळीत, जे आपण नेहरू चौकाच्या अलीकडे आहे आपल्या तिथं, तर एक वर्ष बी झालं नाही, आत्ता ते खराब झाले, परत तिथं येऊन दुरुस्त करते. त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजला गुजरातचे ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतले गुजरातवाल्यांनी, त्याच्यावर नगरपालिकेचं जेसीबी नगरपालिकेचं नाव दिलंय इंदापूर नगरपालिका म्हणून. काय दत्तक पित्तक घेतलं का इंदापूर नगरपालिकेने? हा, अशा अनंत गोष्टी. बाहेर तुम्ही कामं करताय वाडी हद्दीमध्ये, कुठं वाडी हद्द कुठं आहे? ज्या नगरपालिकेला तुम्ही कुठं ग्रामीण भागात काम करायला लागला. इंदापूर शहर तसंच राहिलं. इंदापूर शहरात तिथं तुम्ही ज्यावेळेस उकारणार आहे त्याचं सगळं जर बघितलं माहिती घेतली तर अंडरग्राऊंड ड्रेनेज केल्यानंतर त्यांनी त्याच्यावर कॉन्क्रीट करायचंय, खाली व्यवस्थित करायचंय, मग तिथनं पुढं सगळं काम करायचंय. तर तुम्ही कोण लक्ष देणार नसेल, काय नसेल, काय नाही, निधी येऊन उपयोग आहे. जे आज मामांनी इतका निधी दिलाय तुम्हाला, बाकीच्या गोष्टी दिल्या, चुकीचं काम करण्यासाठी दिलंय का? बरोबर काम करण्यासाठी दिलंय ना. आज ती कॅबिनेट मिनिस्टर त्यांना बाबा टायमिंग नसेल, आज महाराष्ट्रात बघायचे, तर इंदापूर शहरात जर तुम्हाला निधी दिला असेल, बाकीच्या गोष्टी केल्या असत्या, त्यांनी वेळोवेळी जर सगळं तुम्हाला जागोजाग पैसे आमाप येतात. कारण का का अजितदादा फडणवीस साहेब हे शेवटी मामाच्या जवळच समजलं जातं, त्यांना निधी जास्त मिळतो मामाला. आज तर एवढा शहरात एवढा निधी देऊन सुद्धा जर असं होत असेल की काही ठिकाणी जर काम करायचं म्हणलं तर आता त्या नवीन नगरपालिकेचं काम चालू आहे बघा, जे आधी ती फर जे प्लाउड आहे बाकीचं ही आहे त्या आधी त्याला बंदिस्त केलं पाहिजे ना व्यवस्थित, आधी बाहेरचं काम केलं पाहिजे ना. पाऊस आला की त्यात भिजतंय ती फर्निचर, ती नगरपालिकेचं काम तसंच चालू आहे. म्हणजे पाऊस मोठा आला त्यात पाणी येतंय. नवीन नगरपालिकेचं आता काम करतोय आपण, नवीन काम करतोय, जे आठ कोटीचं काम आहे, आठ कोटीचं काम जर असं होत असेल काय करणार? ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी ठिकाणी केलं पाहिजे. आणि नाही तर तुम्ही काय करता की नगरसेवक नागरिकांनी तुम्हाला विचारलं तर तुम्ही लगेच दडप दडप दडपण आणताय त्यांचे, म्हणजे विचारायचं नाही कोणी कोणाला, हा नाही तर लगेच तुम्ही केसेस दाखल करणार, गुन्हा दाखल करणार. हा काय चाललंय काय? त्यामुळे नागरिकांनी विचारायचं नाही का? काय इंदापूरचे ठेकेदार सगळं मतदान देणारे सगळं करणार आहे, हा ठेकेदार जे बाहेरचे आज इतके सगळे, तुम्ही एवढं सगळं काय काय चाललंय काय? मामांनी निधी दिला कशासाठी? बा काम चांगलं करावं म्हणून दिलाय ना, मग चांगलं काम करताना एखाद्या गोष्ट विचारायला गेलं तर तुम्ही बाकीचं कशाला बोलता? काय अडवणूक केली, कुठं काय केली, कोण कोणाला अडवणूक करत नाही. इतके दिवस आता कामं चालली, इतक्या वर्षात आठ वर्षात कुठं कुणी अडवणूक लावली, कुठं काय केलंय कोणी? कामं करतात कॉन्ट्रॅक्टर लोक, कामं करून जातोय, बाकीच्या गोष्टी सगळ्या परत त्यांना दिलं जातं. ते काय आणि काय नाही, त्या जे कॉस्ट घालता तुम्ही त्या कॉस्ट प्रमाणे कामं होतात का? आता बघा तुम्ही जे कॉस्ट टाकत होता आता ते गेले बदली घेऊन लोक, त्या लोकांना विचारा त्यांनी काय काय टाकलं. माझ्याकडे अर्ज आहेत सगळे, माझ्याकडे पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळं साठवून ठेवलेलं आहे, कुठपर्यंत बोलायचं आणि का बोलायचं ते माझ्याकडे सगळं आहे. हे मी आधी बी सांगितलं, आत्ता बी सांगितलं. इलेक्शन म्हणून नाही म्हणत नाही, पण ज्या टायमिंगला जे काम झालं पाहिजे. आज परिस्थिती काय आहे? आ डीपीचं जे रोड आहे आज पंचवीस कोटीची योजना आहे, कुठं काम चालू आहे? बंद पडलं काम. आणि प्रशासन जे आहे, प्रशासनाने लक्ष देऊन बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजे. आता मध्ये ऍक्सिडेंट झाला तेव्हा झाडं आत्ता कट केले, दोन दोन पोरं इथं त्या ह्याच्यापाशी कॉलेज समोर इथल्या I college समोर पडून पडले. आत्ता आत्ता कटिंग केलंय त्याचं. काय रे तुम्हाला करता येत नव्हतं कटिंग आधी, दिसत नाही काढलं ते काढलं म्हणल्या. प्रशासनाचं काम आहे ना, घनकचऱ्याचं आहे, बाकीच्या गोष्टीचं आहे. तुम्ही पालखीच्या काळातच करता काम, मग पालखीच्या काळात लोकांना दाखवायचं आहे का इंदापूर शहरासाठी करायचं तुम्हाला? जे आता जे चाललंय सगळं, हा गुजरातवरनं काही लोक येतात, काही लोक पुण्यावरनं येतात, काही लोक सोलापूर ह्याच्यातनं येतात. म्हणजे इंदापूर तालुक्यात कुठं समक्षम एखादा चांगला कॉन्ट्रॅक्टर राहिला नाही.
आणि काय चाललंय काय? हा, आणि एखाद्या गाळ्याधारकांनी विचारलं काय झालं, त्यांना काय भाषा, ते महात्मा पुतळ्यापाशीच झालेलं आहे. मी माझ्या मनाने बोलत नाही, त्या गाळ्याधारकांना विचारा, त्यांना विश्वासात घ्या, मग काम करा. बाकीचे सगळीकडे जिथं जिथं तुम्हाला वाटतंय ना बाबा, तर लोकांनी विचारायला गेलं ना तर त्याला आरडायची भाषा. म्हणजे आता मालक कोण झाले? आपण नाहीच राहिलो, नागरिक बी नाही राहिले, कॉन्ट्रॅक्टर लोक, प्रशासन, बाकीच्या गोष्टी. निधी देताना कसं सांगितलंय का मामांनी की बाबा ते असं करा तसं करा म्हणून? त्यांनी काय सांगितलं, चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्या. आम्ही विरोध म्हणून नाही म्हणतो, जर सांगाय गेला एखादा नगरसेवक नागरिक सांगून गेला, सांगाय गेला तर त्या पद्धतीने विचारून गेला त्यांच्या त्यांच्याकडनं त्यांच्या त्यांचंच मन समाधान नसेल तर तुम्ही काम करून काय उपयोग? आणि लईच बाकीच झालं तर लगेच आम्हाला पोलीस स्टेशन बाकीच्या गोष्टी आहेत तेच असंच व्हायला लागलं ना. मग नाही बोललेलं बरं, पण नारड्यापर्यंत आलं. ही कुत्रं चावलेलं, गडी पडलेली, बाकीचं आता आमच्या नगरसेवकाला मा मांज्या लागलाय. म्हणजे काय परिस्थिती काय, शहराची परिस्थिती काय, आणि किती निधी दिलाय तुम्हाला? आ प्रशासन म्हणून बाकीच्यांनी बघणं गरजेचं आहे का नाही? अधिकाऱ्यांनी यांनी त्यांनी आता काय ते तिथं इंजेक्शन ठेवू नका म्हणून मामा म्हणल्यात काय? तुला तिथं नियुक्ती केली त्या माणसाला, मग नियुक्ती केली म्हणल्या होतं तिथे इंजेक्शन आणणं गरजेचं आहे का नाही? त्याचं बाकीचं बघणं खालचं बरोबर आहे का नाही? असं काय म्हणला गवळी की ह्याला विरोध करतो वरच्या अधिकाऱ्याला आणि त्याला विरोध करतो आणि ह्याला विरोध करतो, ह्याच्या विरोधात बोलला आणि त्याच्या विरोधात. अरे विरोध नाही बोलत मी कुणाच्या, माझं काय म्हणणं आहे की आमची तळमळ आहे, आम्ही दहा वर्ष घालवलेत ना त्यांनी आणि बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत ना सगळ्या. पण माझं म्हणण्याचं काय, आमची काय तळमळ आहे, काम करताना थोडंफार बोललं काय झालं तर तुम्हाला राग येते, विरोध कर विरोध कोण कोणाला करत नाही. काम त्या क्वालिटीत झालं, काम चांगलं झालं तर कशाला कोणी विरोध करत बसले? आणि कुणाला टाइम आहे? आम्ही शेतकरी, आम्हाला उद्या जरी आमचं काय नसलं तर आम्ही रानात जाऊन काम करणार, ताकद आहे आमची, बाकीच्या गोष्टी काय आमच्याकडे नाही. आणि तेवढं पिंडे नेऊन ते माळवं जरी ऐकलं तरी आमचं भागतंय. लय एवढा विचार करून उपयोग नाही. काय बापदादाने आम्हाला करोडपतीची इस्टेट देऊन गेलेले नाही, आमचं शिपाई होतं माझं वडील. आणि त्यामुळं आणि तुम्हाला बोललं की तुम्ही म्हणता की ती अरे ती ह्याला विरोध करत असेल, ती त्याला विरोध करत असेल, ती मुद्दाम बोलत असेल. अरे कशाचा विरोध आणि कशाचं काय? संधी मिळाली केलं काम, नाही संधी मिळाली कशाला काम करतो तू? शेवटी काय सगळीच होतेच काय नगरसेवक, सगळंच होतं काय तेव्हा? याच्यातलं एक जणच होणार, दोघं जणच होणार, पण कुठपर्यंत सहनशीलतेच्या पलीकडे गेले. हा नागरिकांना बी त्रास, बाकीच्यांना बी त्रास, तिथले लोक सात आज तिथं वर कॉन्क्रीट करायला पाहिजे होते त्यांनी, कनेक्शन केले पण केलं नाही.
चुकीचं काम केलं तरी बोललं तरी तुम्हाला अर्ज दिलं, काय बोललं तर तुम्ही म्हणणार विरोध करतो. अरे विरोध कशाचा विरोध करतो? अजूनही विकास करा, पण चांगल्या क्वालिटीचं करा. विरोध करायचा नाही. कोणाचा फायदा होतो? इंदापूर नागरिकांचा फायदा नाही, बाकीच्यांचा फायदा नाही. फायदा होतो कोणाचा? कॉन्ट्रॅक्टर लोकांचा. आणि तीच वर्ण दम देणार, वर्ण मग ही आडवा लावतो, ते आडवा लावतो, पोलीस स्टेशनला केस करू, काय करू, ही कुठनं चाललंय? व्यवस्थित करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.